व्हिडीओ निर्मिती स्पर्धा सन 2023-24. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीमधील अर्थनियोजन हा घटक आणि या घटकामधील आयकर संबंधित महत्त्वाच्या काही संकल्पना. आयकर अर्थात इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्स भरायची वेळ आली की मोठ्या माणसांना अगदी नको नको वाटतं आणि आपल्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी तर हा कटकटीचा विषय, कारण आयकराची संकल्पना ही काही केल्या आपल्या डोक्यात शिरत नाही. विद्यार्थ्यांना आयकर तर भरावा लागत नाही, परंतु आयकराचा अभ्यास मात्र करावा लागतो. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आयकराशी आपण आज मैत्री करूया आणि एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये आयकर समजून घेऊया. म्हणूनच तर म्हणतात ना, आयुष्यात राहायचं असेल तुम्हाला रिलॅक्स, आयुष्यात राहायचं असेल तुम्हाला रिलॅक्स तर वेळेवर भरा टॅक्स. सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया की या घटकामध्ये आपण काय शिकणार आहोत, म्हणजेच काय अध्ययन निष्पत्ती होणार आहे. अध्ययन निष्पत्ती अशा आहेत की विद्यार्थी आयकराशी संबंधित महत्त्वाच्या संकल्पना स्पष्ट करू शकेल आणि विद्यार्थी वित्तीय वर्ष आणि कर आकारणी वर्ष सांगू शकेल. आयकर प्रत्येकाला सतावणारा प्रश्न म्हणजे आयकर. असाच प्रश्न सर्वांना पडतो की मला आयकर भरावा लागेल का? तर पहा, आपण एक व्यक्ती असाल, एक संस्था असाल अथवा कायदेशीर उद्योग करत असाल तरी आपल्याला आयकर भरावा हा लागणार. या घटकामध्ये मात्र आपण फक्त व्यक्तीने भराव्या लागणाऱ्या कराचाच विचार करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा की आयकराची आकारणी ही केंद्र सरकार करते. आयकराचे गणन करण्याआधी आपण आयकर संबंधित काही महत्त्वाच्या संकल्पना जाणून घेणे गरजेचे आहे. म्हणजे या संकल्पना नीट लक्षात आल्या की आयकर गणन करणे आपल्याला अतिशय सोपे जाईल. करदाता, पहिली संकल्पना आहे करदाता. आता करदाता म्हणजे नेमकं कोण? तर आयकराची जी नियमावली आहे त्यात समाविष्ट असलेल्या नियमानुसार ज्या व्यक्तीने आयकर देणे अपेक्षित आहे त्या व्यक्तीला करदाता म्हणतात. म्हणजे जो कोणी कर भरणार तो करदाता.
दुसरी महत्त्वाची संकल्पना आहे वित्तीय वर्ष. एखाद्या वर्षी आपण जे काही उत्पन्न मिळवतो, अर्थात ज्या एक वर्षाच्या कालावधीत उत्पन्न मिळवले जाते त्या वर्षाला वित्तीय वर्ष म्हणजेच फायनान्शियल इयर असे म्हणतात. उदाहरणार्थ, समजा एखाद्या व्यक्तीचे 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 या आर्थिक वर्षातील जे काही उत्पन्न असेल ते कर आकारणीसाठी गृहीत धरले जाते. आपल्या देशात सध्या 1 एप्रिल ते 31 मार्च हे वित्तीय वर्ष आहे. पुढे आहे कर आकारणी वर्ष म्हणजेच ॲसेसमेंट इयर. वित्तीय वर्षाच्या लगतच्या पुढील वर्षास कर आकारणी वर्ष असे म्हणतात. जसे समजा वित्तीय वर्ष 2021-22 असेल तर कर आकारणी वर्ष 2022-23 असेल. आता आपण वित्तीय वर्षावरून कर आकारणी वर्ष कसं ठरवायचं याची काही उदाहरणे पाहूया. वित्तीय वर्ष जर 2019-20 असेल तर कर आकारणी वर्ष 2020-21 असेल. आणखी एक उदाहरण बघा. वित्तीय वर्ष जर 2020-21 असे असेल तर कर आकारणी वर्ष 2021-22 असेल. आता पुढील स्वाध्याय तुमच्यासाठी. समजा वित्तीय वर्ष 2022-23 असेल तर कर आकारणी वर्ष किती असेल? दुसरं उदाहरण, वित्तीय वर्ष 2023-24 असेल तर कर आकारणी वर्ष किती असेल? आयकराच्या संदर्भातील पुढील महत्त्वाची संकल्पना आहे कायम खाते क्रमांक अर्थात पॅन. आता पॅन म्हणजे काय? तर हा एक 10 अंकाक्षरात्मक क्रमांक असतो ज्याला आपण कायम खाते क्रमांक असे म्हणतो. आता तुमच्या स्क्रीनवर पॅन कार्डचे एक चित्र दिसत आहे. अशा प्रकारचे पॅन कार्ड तुम्ही तुमच्या पालकांकडे पाहिले असेलच. त्यामध्ये लाल रंगाने गोल केलेला एक क्रमांक दिसतोय. त्यामध्ये काही अंक आणि अक्षरे आहेत. हाच आपला 10 अंकाक्षरी पॅन क्रमांक आहे, म्हणजेच कायम खाते क्रमांक अर्थात परमनंट अकाउंट नंबर. हा जो क्रमांक आहे तो प्रत्येक व्यक्तीसाठी विशिष्ट असतो. तसेच या पॅन कार्डवर आपले संपूर्ण नाव, आपल्या वडिलांचे नाव, आपली जन्मतारीख आणि आपला फोटोग्राफ देखील असतो. यावरून हे पॅन कार्ड आपलेच आहे याची ओळख पटवता येते. म्हणजे आता पहा, आपण आयकराच्या संदर्भातल्या 4 महत्त्वाच्या संकल्पना पाहिल्या.
ज्या विविध उदाहरणे सोडवताना आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. त्या म्हणजे पहिली गोष्ट करदाता, दुसरी म्हणजे वित्तीय वर्ष, तिसरी कर आकारणी वर्ष आणि चौथी आहे कायम खाते क्रमांक. आता आपण जे पॅन कार्ड पाहिले, या पॅन कार्डचे विविध उपयोग आहेत आणि हे आपल्याला माहीत असणे देखील गरजेचे आहे. पहिला उपयोग असा आहे की आयकर विभागाकडे कर भरताना आपल्याला एक चलन भरावे लागते, त्यासाठी पॅन कार्डचा उपयोग होतो. दुसरा उपयोग म्हणजे कर विवरणपत्र म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्नचा फॉर्म भरण्यासाठी पॅन कार्डचा उपयोग होतो. तसेच इतर अनेक प्रकारचे पत्रव्यवहार करण्यासाठी, बँकेचे विविध व्यवहार करण्यासाठी पॅन कार्डचा अतिशय महत्त्वाचा असा उपयोग होतो. अशा प्रकारे आज आपण आयकराच्या संदर्भातील काही महत्त्वाच्या संकल्पना पाहिल्या.